काही मोजक्या स्टार्सचे चित्रपट सोडले तर बरेच बिग बजेट Bollywood चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर आपटलेत. मोठमोठे दिग्दर्शक आणि त्यांचे बिग बजेट चित्रपट आणि त्यासाठी मोठमोठ्या स्टार्सना मिळणारं मानधन यांची सध्या प्रचंड चर्चा होते. मध्यंतरी सलग फ्लॉप चित्रपट देणाऱ्या, चाळीस दिवसात चित्रपट पूर्ण करणाऱ्या आणि कोट्यवधी रुपयांचं मानधन घेणाऱ्या अक्षय कुमार बद्दल चांगलीच चर्चा रंगली होती. आता नुकतंच Bollywood अभिनेत्री kriti सेनॉन हिने चित्रपटसृष्टीतील पुरुष आणि महिला कलाकारांच्या मानधनातील तफावत या विषयावर भाष्य केलंय. सध्या महिलांना केंद्रस्थानी ठेवून बरेच चित्रपट तयार होत असले तरी मुख्य प्रवाहातील चित्रपटांच्या बाबतीत मात्र मानधनात फरक आढळून येतोय. टेलिव्हिजन असो किंवा चित्रपट, हिंदी असो वा मराठी, ही तफावत तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळते. नायकांच्या तुलनेत अभिनेत्रींना कमी मानधन मिळत असल्याबद्दल kriti सेनॉन हिने नाराजी व्यक्त केली आहे. तिचं म्हणणं नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार चोवीस मध्ये क्रीतीने शाहिद कपूरच्या तेरी बातों में ऐसा उलझा जिया या चित्रपटात मुख्य भूमिका निभावली. तसंच तिने करीना कपूर आणि tabu यांच्यासह crew या स्त्री प्रधान चित्रपटातही मुख्य भूमिका निभावली. दोन्ही चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली, पण तरीही नायकांच्या तुलनेत नायिकांचं मानधन हे दहा पटीने कमी असल्याची खंत तिने नुकत्याच एका मुलाखतीदरम्यान व्यक्त केली. फिल्म कंपॅनियनशी संवाद साधताना क्रीतीने या विषयावर प्रकाश टाकत चित्रपटसृष्टीतील या भेदभावावर भाष्य केलं. आज मानधनातील तफावत ही एक मोठी समस्या आहे. ही गोष्ट आम्हालाही बऱ्याचदा जाणवते. समोरच्या अभिनेत्याने गेल्या बऱ्याच वर्षात एकही सुपरहिट चित्रपट दिलेला नसला तरी त्याला तो म्हणेल तितकं असं रग्गड मानधन दिलं जातं, असं क्रीती या मुलाखतीमध्ये म्हणाली. इतकंच नव्हे तर या मानधनातील फरकाबाबत क्रीतीने प्रश्न देखील उपस्थित केला आणि निर्माते या गोष्टींचं समर्थन करतात असं स्पष्टही केलं. क्रीती याबद्दल व्यक्त होताना म्हणाली, मानधनाच्या फरकाबाबत स्पष्टीकरण देताना बरेच निर्माते ही एक प्रकारची रिकव्हरी असल्याचं सांगतात. रिकव्हरी ही डिजिटल आणि सॅटेलाइटद्वारे होते आणि ही रिकव्हरी चित्रपट रिलीज होण्याआधीच केली जाते. डिजिटल प्लॅटफॉर्मवर पुरुषप्रधान चित्रपटांना वुमन सेंट्रिक फिल्म्सपेक्षा अधिक मागणी असते, त्यामुळेच मानधनातही एवढा फरक असू शकतो अशी शक्यता क्रीतीने व्यक्त केली. इतकंच नव्हे तर crew या चित्रपटात निर्माते अधिक पैसा लावायला तयार नसल्याचं क्रीतीने या मुलाखतीदरम्यान स्पष्ट केलं. kriti sanon, tabu, करीना कपूर सारख्या ए लिस्टच्या अभिनेत्री असूनही निर्मात्यांची बजेटबाबतची उदासीनता यावरून स्पष्ट होते. याबरोबरच स्टार्सच्या फीजमुळे निर्मात्यांवर येणाऱ्या बर्डनबद्दलही क्रीतीने भाष्य केलंय. स्टार्ससाठी जेवण बनवायला वेगळा शेफ आणि कुक, तसंच त्यांना spot boy, security, makeup man यांच्यापायी होणाऱ्या खर्चातच निर्माता अर्धा बुडून जातो असं मत क्रीतीने मांडलंय. यामुळे चित्रपटाचं बजेटही अव्वाच्या सव्वा वाढतं आणि जर तो चित्रपट चालला नाही तर निश्चितच याचं बर्डन निर्मात्यांच्यावर येतं, कारण अभिनेते आणि अभिनेत्री हे त्यांचं मानधन घेऊन बाहेर पडतात.
या विषयावर कृतीने अगदी मनमोकळेपणाने कुणाचीही भीड न बाळगता भाष्य केलंय. आता लवकरच ती दो पत्ती या चित्रपटात काजोलसह झळकणार आहे. अभिनयाबरोबरच या चित्रपटाची ती सहनिर्माती म्हणूनही समोर येणार आहे. पण कृती सॅनॉनने केलेल्या या वक्तव्यानंतर तुम्हाला काय वाटतं? अभिनेत्री आणि अभिनेत्यांचं मानधन हे नक्की कशावर अवलंबून असायला हवं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.